तर या मोर्चाच्या माध्यमातून आमच्या शासनाला इशारा आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना इशारा आहे, या शासनाला इशारा आहे की आमच्या या ठिकाणी असणाऱ्या 70,000 जागा, आमच्या बऱ्याच मुलं BA MA या ठिकाणी B.Ed B.Ed झालेले मुलं आज वीट भट्टीला चालले. हा शासन या ठिकाणी काय झोप काढायला का? या सरकारला या ठिकाणी आमच्या आदिवासींच्या बद्दल या ठिकाणी दयामय आहे का नाही? त्यामुळं या शासनाला आमचा निर्वाणीचा इशारा आहे की खबरदार, आमच्या जागा जर वेळीच मिळाल्या नाही तर या ठिकाणचा एक एक आदिवासी या ठिकाणी पेटल्याशिवाय राहणार. त्याच पद्धतीने लक्षात घ्या, आज आपले आदिवासी आयुक्त आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे त्यांनी या ठिकाणी सांगितले की खोट्या लोकांना आम्ही आदिवासींचे प्रमाणपत्र देणार नाही. ते आदरणीय साहेब आणि त्यांच्यावर काही बोगस लोकांनी गुन्हा दाखल केला. आमचं एवढंच म्हणणं आहे, या जात चुराने वालों को, जात चुराने वालों को. आणि त्याच पद्धतीने लक्षात घ्या, या सर्व महिला मंडळी या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज या महिला मंडळीने आज कोणी मजुरीला जाणार होतं, आज कोणी या ठिकाणी रोजगारीला जाणार होतं, या सगळ्या महिला मंडळीने ठरवलं आमच्या मुलाबाळाच्या हक्कासाठी आम्हाला या ठिकाणी संघर्ष करायचा. आणि त्यांनी आज त्यांच्या गावातून सर्वजण या ठिकाणी आलात. खऱ्या अर्थानं मायमावल्यानं तुमची फार मोठी कमाल आहे लक्षात. आणि तुमचं योगदान आहे लक्षात घ्या, तुमचं योगदान हे कमी होणार नाही, तुमच्या योगदानाचं निश्चित.